15 मार्च 2024च्या शासन निर्णयानुसार संच मान्यता शाळाशाळात पोचली व शिक्षण क्षेत्रामध्ये भूकंप माजला. काही संघटना, काही शाळा, काही संस्थाचालक मान्य न्यायालयात गेल्या. फार मोजके रस्त्यावरची लढाई लढत आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये आपले शिक्षक व्हॉट्सअप व्हॉट्सअप खेळत आहे व 15 मार्च 2024चा शासन निर्णय रद्द होण्याची वाट पाहत आहे. पण आज प्रत्यक्ष न्यायालयामध्ये या सर्व प्रकरणामध्ये काय स्थिती आहे, समायोजनाची काय अवस्था आहे, 15 मार्च 2024च्या शासन निर्णयावरती स्थगिती मिळाली आहे, मिळणार आहे, हे सर्व समजून घेण्याकरता आपण आज चर्चा करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी वर्धेवरून अजय विठ्ठलराव भोयर. तर नुकतंच 28 मे 2025 रोजी माननीय शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक यांनी राज्यातील संपूर्ण शिक्षण उपसंचालक व शिक्षणाधिकारी यांना आदेश देऊन एक विषय त्यांच्या स्तरावर निर्णय घेण्याबाबत कळविलेले आहे. विषय पहा वाचतो मी. माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे दाखल याचिका क्रमांक 5456/2025 या न्यायालयीन प्रकरणामध्ये जे काही आदेश आहे त्या आदेशाबाबत आपण आता इथे चर्चा करूया. नेमकं त्या आदेशामध्ये काय म्हटलेलं आहे, त्यामध्ये बघा काय म्हटलं यांनी की 23/4/2025 रोजी एक आदेश दिलेला आहे याचिका क्रमांक 5456मध्ये आणि त्यामध्ये काय म्हटलं होतं, 23 एप्रिल 2025 रोजी काय म्हटलं होतं, In the event the Zilla Parishad is in the process of issuing order of shifting these teacher from one section to another section or by declaring them surplus, which is to be effective from the academic year June 2025-26. We will appreciate if this process is not formalized since we are hearing the matter on 5 मे 2025. आता याचा नेमका अर्थ पहा काय आहे, आपण स्क्रीनवरती बघू शकता की जर जिल्हा परिषदेने शिक्षकांना एका विभागातून दुसऱ्या विभागात स्थलांतरित करणे अथवा त्यांना अधिरिखित घोषित करण्याची प्रक्रिया सुरू केली असेल, जी शैक्षणिक वर्ष जून 2025-26 पासून लागू होणार असेल, तर आम्ही अपेक्षा करतो की ही प्रक्रिया अंतिम केली जाणार नाही, कारण या प्रकरणाची सुनावणी 5 मे 2025 रोजी आहे.
म्हणजे या केसमध्ये 5 मेला सुनावणी होत असल्यामुळं यामध्ये जे काही तुम्ही कारवाई कराल ती अंतिम होणार नाही असे न्यायालयाचे आदेश होते याचिका क्रमांक 5456मध्ये. आता त्यानंतर ह्या सर्व जरी ही याचिका जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांची असेल, पण त्याला अनुसरून राज्यामध्ये बघा फार मोठ्या प्रमाणामध्ये याचिका इथे केल्या गेल्या. तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता, बरेच क्रमांक आहेत, त्यामध्ये 5759 आहे, 56028 आहे, 13145 आहे, 15761 आहे, 15782 आहे. अशा अनेक याचिका या प्रकरणामध्ये केल्या गेल्या आणि त्यानंतर 6 मे रोजी त्या याचिकेमध्ये पुन्हा एक निर्णय झाला. या याचिकाकर्त्यामध्ये बऱ्याचसे याचिकेकर्ते हे माध्यमिक शाळेशी संबंधित होते, हे लक्षात ठेवायचं आहे हा मुद्दा. ही जी याचिका आहे फक्त प्राथमिक शाळेतील शिक्षकापुरती नाही, कारण की यामध्ये इतरही माध्यमिक शाळांच्या ज्या पिटिशन आहे टाकल्या गेल्या आणि हेच आता या पुन्हा माननीय संचालक यांच्या पत्रामध्ये नमूद केलं आहे की 6 मे 2025 रोजी the ad interim protection granted on 23rd April 2025 in the writ petition 5456 of 2025 would be applicable to all the petitioner till the next date and status quo be maintained in the order would not be applied to the intra-district transfer. म्हणजे हा जो आदेश आहे 6 मे 2025चा, या आदेशाचा जर अर्थ आपण शब्दशः घेतो म्हटलं तर रिट याचिका क्रमांक आपण स्क्रीनवरती बघू शकता. रिट याचिका क्रमांक 5456/2025मध्ये दिनांक 23 एप्रिल 2025 रोजी देण्यात आलेले संरक्षण पुढील तारखेपर्यंत सर्व याचिकाकर्त्यांना लागू राहील आणि यथास्थिती कायम ठेवावी. जी आता स्थिती आहे, ज्या शाळेत जो शिक्षक आहे तो त्याच ठिकाणी कार्यरत राहील आणि ह्या सर्व याचिका दिनांक 16 जून 2025 रोजी सुनावणीसाठी ठेवाव्या. म्हणजे आता जो काही स्टेटस को आहे समायोजनाबाबत जे थांबलेलं पूर्ण प्रकरण आहे राज्यभर, ह्या सर्व याचिका 16 जून रोजी हिअरिंग करता येणार आहे. तोपर्यंत समायोजन प्रक्रिया होणार नाही, हा पहिला भाग. यालाच अनुसरून राज्यामध्ये बऱ्याच शाळांमध्ये विद्यार्थी संख्या असताना शिक्षक संख्या शून्य झालेली आहे. असेही प्रकरण जे माध्यमिक शाळांचे प्रकरण आहे, आमच्या वर्धा जिल्ह्यातीलच एक प्रकरण या अनुषंगाने माननीय उच्च न्यायालयात खंडपीठ नागपूरमध्ये टाकलं गेलं आणि त्याही केसमध्ये त्यांनी स्टेटस को दिलेला आहे. म्हटलं आहे की status quo be maintain with the respect to the employee of the petitioner till the retainable date. म्हणजे या केसमध्ये जी याचिका आहे, याचिका क्रमांक 2730, यामध्ये पुढील तारीख आहे 4 जुलै 2025. 4 जुलै 2025पर्यंत त्या शाळेतल्या शिक्षकांना दुसऱ्या शाळेमध्ये हलवता येणार नाही, समायोजन करता येणार नाही. आणि याचा जर शब्दशः अर्थ घ्यायचा असेल तर या केसमध्ये सुद्धा जैशी स्थिती आहे तैशी स्थिती कायम ठेवण्याबाबत ते न्यायालयाचे आदेश आहे. म्हणजे आता संपूर्ण प्रकरणामध्ये जे काही समायोजनाची घिसाडघाई सुरू केली होती त्या सर्व प्रकरणावरती आता काय स्टेटस को आहे, जैशी स्थिती आहे तशी. म्हणजे ज्या शाळेमध्ये जे शिक्षक कार्यरत आहे त्यांना त्याच ठिकाणी ठेवायचं आहे, मी तूर्त समायोजन होणार नाही असं न्यायालयाचं म्हणणं आहे. त्या न्यायालयाच्या आदेशाच्या अनुषंगाने माननीय संचालक माध्यमिक उच्च माध्यमिक यांनी 28 मे रोजी आदेश देऊन राज्यातील सर्व शिक्षणाधिकाऱ्यांना सूचित केलेलं आहे की न्यायालयाचा अवमान होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. म्हणजे आता तूर्त समायोजन प्रक्रिया होणार नाही. परंतु एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे, हे जे आदेश आहे हे 6 मेचे आहे आणि 6 मेचे आदेश असताना 28 मेला मान्य संचालकांनी आदेश काढले की न्यायालयाचा अवमान होणार नाही याची काळजी घ्या, आणि सोबत त्याच्या एक दिवसाआधी पुन्हा मान्य संचालक माध्यमिक उच्च माध्यमिक यांनी पुन्हा आदेश काढलेले आहे 27 मे 2025ला. काय म्हटलं आहे की सन 2024-25च्या संच मान्यतेनुसार अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकांची माहिती सादर करण्याबाबत. 27 मेला काय म्हणतात की राज्यात जेवढे काही शिक्षक अतिरिक्त आहे त्यांची यादी मागितली. न्यायालयाचा निर्णय केव्हा आहे? 6 मेचा. 27 मेला म्हणतात की तुम्ही संपूर्ण राज्यातील माहिती आम्हाला कळवा. कोणाला? संचालक कार्यालयाला. आणि 28ला म्हणतात की आता अवमान होणार नाहीची काळजी घ्या. याचा अर्थ हे सगळं वेळ मारून नेण्याची सगळी पद्धत सुरू आहे. आणि म्हणून या सर्वावरती गाफील न राहता याचिका क्रमांक 54-56च्या निर्णयावरच जे काही व्हायचे ते होणार आहे. तोपर्यंत मात्र समायोजन होऊ शकणार नाही, कारण की जैसे थे आहे. परंतु अतिरिक्त शिक्षक आणि त्यांचं समायोजन हा या संपूर्ण प्रक्रियेचा शेंडा आहे, शेंडा आहे, वरचा भाग. मूळ आहे ते 15 मार्च 2024चा शासन निर्णय, जो राईट टू एज्युकेशन, बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाच्या अधिकाराला छेद देणार आहे. त्यामुळे तो रद्द झाला पाहिजे. तो रद्द करण्यासाठी आपण पुढे आलो पाहिजे. समायोजन तूर्त थांबले, पुढे गेले, हा झाला क्षणिक आनंद. आणि म्हणून राज्यभर आक्रोश झाला म्हणून हा सर्व प्रकार सुरू आहे. तूर्त समायोजन जरी थांबले असेल तरीही याचिका क्रमांक 54-56 मधील अंतिम निर्णयावरच आपला हा लढा, आपल्या शिक्षणावरचा लढा, हे शिक्षण, शिक्षक व मराठी शाळेचे पूर्ण भवितव्य अवलंबून आहे. म्हणून गाफील राहू नका. फक्त व्हॉट्सअपवरती 15 मार्च 2024च्या शासन निर्णयाला स्थगिती मिळाली म्हणून आपण सर्व गाफील राहू नका. डोळे उघडून जरा विचार करा आणि पुन्हा ह्या 15 मार्च 2024चा शासन निर्णय जो गोरगरिबांचं शिक्षण हिरावून घेणार आहे तो रद्द करण्यासाठी पुन्हा सर्वांनी जोरखसपणे प्रयत्न करावा ही आग्रहाची विनंती करतो. आपण सर्वांनी हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे आभार व्यक्त करतो. थांबतो. धन्यवाद.